नमस्कार, मी वैभव. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. आज आपल्यासोबत कारभारी शेवाळे आहेत, ज्यांना पूर्ण मालेगाव ग्रामीणमध्ये आमदार म्हणून ओळखले जाते. बाबा नमस्कार, आपलं पूर्ण स्वागत आहे. आज बाबांचा वाढदिवस. बाबा, किती वाढदिवस आहे आपला आज?
आपला आज 76 संपून डबल सत्ता म्हणजे 77.
77 वाढदिवस आहे आपला. काय सांगाल तुम्ही आता? तुम्हाला शुभेच्छांचा वर्ष होत आहे संपूर्ण मालेगाव तालुक्यातून. काय बोलायला याबद्दल आपण?
तर माझं असं म्हणणं आहे की महाराष्ट्राला आणि माझ्या मालेगाव तालुक्याला आणि नाशिक जिल्ह्याला, तरुण पिढीला आणि राजकीय लोकांना आणि सामाजिक कार्यकर्त्यांना माझी एक कळकळीची विनंती अशी आहे.
हात करा, हा.
माझं तर काही नाही हो, माझं 77 सुरू झालं, पण या जगात काय चालतं काय नाही तुम्हाला मी पुराव्यानिशी देतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊन गेले एक AR Antule. मित्रांनो, त्याने नंदुरबार आणि मालेगाव जिल्हा पुकारून दिला. दुसऱ्या दिवशी लगेच विधानसभेत प्रश्न मांडला, इंदिरा गांधीने त्याला काढून दिलं. लगेच बाबासाहेब भोसले नावाचा मुख्यमंत्री होता, त्या वर्षी दुष्काळ पडला. शेतकऱ्यांनी आणि जनतेने त्यांच्याकडे चाऱ्याची मागणी केली आणि ऊस मागितला. तर तो कोपरगावच्या सभेमध्ये असं बोलला की जनावरांना डायबिटीस होईल म्हणे. विरोधी पक्षाने आणि सर्व जनतेने आवाज उचलला आणि दुसऱ्या दिवशी शंकर या बाबासाहेब भोसलेला घरी जावं लागलं. आणि मित्रांनो, अजून शिवाजीराव निलंगेकर म्हणून एक मुख्यमंत्री लाभले आपल्या महाराष्ट्राला, पण त्याचंही ते काय म्हणतात ना, पुत्र प्रेमापोटी त्याची मुलगी MBBSला होती आणि 2 मार्क वाढवायला गेला, दुसऱ्या दिवशी घरी. आणि ते जुनं झालेलं आहे, तुम्हाला एवढं लक्षात नाही. तर माझी तुम्हाला मागच्या पंचवार्षिकचं सांगतो की आपल्या महाराष्ट्रात महसूल मंत्री म्हणून एकनाथ खडसे होते. पुण्याच्या जमिनीचा घोटाळा सापडला, त्याचं मंत्रिपद गेलं. तर सामाजिक वाल्यांना आणि राजकीय लोकांना माझी कळकळीची एक विनंती आहे की अभिलाषा जास्त करायची नाही. कोणाला शब्द दिला तर तो त्या पाळायचा, जनतेची सेवा करा. मी म्हणून चालणार नाही, कारण महाराष्ट्रात नाही या देशात रावणाचा मी चालला नाही. तर माझं आता जास्त बोलणं बरोबर नाही. आणि माझं 76 जरी वय, 77 वय चालू झालं, मी महाराष्ट्रात पळायला 7 नंबर आहे.
तर तरुण पिढीने तेवढं लक्षात घ्यावं आणि दररोज शरीराला त्रास द्यावा. बरंच काही सांगायचं होतं पण एवढंच बोलतो आणि माझं बोलणं बंद करतो.
बाबा बाबा एक मिनटं, तुम्ही मॅरेथॉनमध्ये देखील धावून तुमचा नंबर आल्याचे देखील आमच्यापर्यंत माहिती पोहोचले आहे.
रामकृष्ण हरी.
काय सांगाल त्याबद्दल तुम्ही?
मी महाराष्ट्रात 7 नंबर आहे हां, पळायला.
पळण्यामध्ये.
कारण प्रत्येकाने कोणतंही काम करताना एक विचार करायचा की आपण कोणाच्या महाराष्ट्रात जन्माला आलो आणि आपली जनता काय म्हणते माहिती आहे का, आपला महाराष्ट्र. अरे आपण या महाराष्ट्राला ओझं आहोत, मोजं. हा महाराष्ट्र आहे छत्रपतींचा, हा महाराष्ट्र आहे अहिल्याबाई होळकरचा, आणि हा महाराष्ट्र आहे महात्मा फुले यांचा, आणि हा महाराष्ट्र आहे संत तुकाराम महाराजांचा, आणि हा महाराष्ट्र आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अशी थोर पुरुष आपल्या महाराष्ट्रातून जन्माला आले. आणि आपल्या महाराष्ट्रात जरी 5 माणसं जन्माला आली नसती तर स्वराज्य काय भानगड आहे जगात कोणाला माहीत पडला नसता. आणि अहिल्याबाई जर होळकर जन्माला आली नसती तर जगात रस्त्यांचा जन्म झाला नसता, आणि महात्मा फुलेचा जन्म झाला नसता तर मित्रांनो 374 जातींना शिकायचा अधिकार नव्हता. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा का बरं आहे माहिती आहे का? त्याने 18 तास अभ्यास केला, सबंध जगाच्या राजघटना वाचल्याने या देशाचं संविधान लिहिलं. आज राजा दुसऱ्या दिवशी जेलमध्ये. तर अशा पवित्र महापुरुषांच्या महाराष्ट्रात माझा जन्म झाला. मला सुद्धा अभिमान आहे की मी महाराष्ट्रात जन्माला आलो. रामकृष्ण हरी.
नक्कीच बघितलं असेल आपण, बाबांनी मॅरेथॉनमध्ये देखील नंबर पटकावला. महाराष्ट्रात 7 नंबरच्या बाबत सांगतायत. नक्कीच आजकालच्या तरुण पिढीला, तरुण मुलांना आदर्श घेण्या इतकं बाबांचं करतोय. बाबा, तुम्हाला प्रबंधभूमीमार्फत देखील आपल्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. प्रबंधभूमीसाठी मी वैभव भांबर, मालेगाव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.